श्री स्वामी समर्थ. मी आहे पंकज आणि आपलं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Pankaj Dharne Vlogs. मंडळी, आज मी आलो आहे रुपाली ताईंच्या स्टॉलवर, ज्यांचं कलेक्शनचं नाव आहे आदिती कलेक्शन. यांच्यामध्ये तुम्ही बघू शकता खूप छान छान आणि सुंदर अशा तुम्हाला साड्यांचं कलेक्शन बघू शकता. ऑलरेडी आपण व्हिडिओज आपल्या चॅनलवर टाकलेले आहेत, त्यांना तुम्ही खूप छान असं पती पसंती दिलेली आहे. तर ह्याही वेळी आपण एक छान असा युनिक असा व्हिडिओ घेऊन आलो आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला खूप छान छान अशा वेडिंगसाठी लागणाऱ्या किंवा ऑफिस वेअरसाठी लागणाऱ्या साड्यांचं कलेक्शन बघायला मिळणार आहे. तर व्हिडिओवर शेवटपर्यंत राहा, व्हिडिओ पूर्ण बघा आणि जर तुम्ही या गोष्टी साड्या ज्या आहेत त्या तुम्ही ऑनलाईनसुद्धा खरेदी करू शकता. तर चला आपण बघू आदिती ताईंकडे कुठल्या कुठल्या कलेक्शन्स आहेत.
नमस्कार, माझं नाव रुपाली अजित दळवी आहे. माझ्या ब्रँडचं नाव आहे आदिती कलेक्शन. माझ्याकडे सगळ्या बघू शकता तुम्ही, सगळ्या हँडलूम साड्या अवेलेबल आहे. काथा वर्कमध्ये आहे, टिश्यू सिल्क आहे, कॉटन सिक्वेन्समध्ये आहे, रेशम टिश्यू सिल्कमध्ये आहे, टिश्यू सिल्क आहे, जामदानी आहे, कॉटन आहे, कलमकारी आहे, काथा वर्क आहे, टिश- अ, तसर सिल्क आहे, प्युअर महेश्वरी आहे. आपल्याकडे आता सध्या महेश्वरी कॉटनमध्ये कॉम्बिनेशन घेतलेली आहे आपण म्हणून, ही तेराशे पन्नासला येईल.
ओके.
त्याच्यामध्ये कलर्स अवेलेबल आहेत. ही सध्या लग्न सराईसाठी तुम्हाला ट्रेडिशनल बनारसी सिल्क, कतान सिल्क, छोटीशी बॉर्डर, ही पूर्ण हँडलूम साडी आहे.
ओके
त्यामध्ये कलर्स अवेलेबल आहे. छोटीशी बॉर्डर येईल साडीला, साडीचा पल्लू येईल.
ओके. सुंदर.
सुंदर, नाजूक आणि एकदम लाईट वेट आहे.
त्याच्यामध्ये कलर मिळतील ना?
कलर्स अवेलेबल आहेत यामध्ये, कलर चार्ट आहे अवेलेबल.
ओके. हे कलर्स आहेत.
हो,
सुंदर. म्हणजे खूप सारे कलर्स तुम्हाला मिळून जातील.
चौदाशे पन्नासला. ही टसर सिल्क आहे, यामध्ये ॲप्लिक प्रिंट केलेली आहे.
सुंदर.
महेश्वरी सिल्क आहे, त्यामध्ये पॅच वर्क केलेलं आहे, not work आणि पॅच वर्क केलेलं आहे.
अच्छा.
चार हजार दोनशे.
त्याच्यामध्ये कलर्स?
ह्यामध्ये कलर बेसिक हा सेम येतं आणि प्रिंट वेगवेगळी येते.
हां.
जशी आपल्याकडे मोराची प्रिंट आहे, ही एलिफंट प्रिंट आहे.
ओके.
एक तिथे लावलेली आहे फर्स्टला, ती आहे.
ओके.
कॉटन सिल्कमध्ये आहे, ऑल ओव्हर सिक्वेन्स येईल.
सुंदर.
चौदाशे पन्नास. यामध्ये कलर आहे सध्या ट्रेंडिंगमध्ये ब्लॅकमध्ये, कलमकारीमध्ये, कतान सिल्कमध्ये आहे,
छान.
काथा वर्कमध्ये, सॉरी. लगन सराईसाठी सध्या अ, कतान सिल्कमध्ये आपण बनवून घेतली आहे. प्युअर हँडलूम साडी आहे. बावीसशे पन्नास. ह्यामध्येही कलर्स अवेलेबल आहेत.
ओके.
चंदेरी सिल्कमध्ये प्युअर हँडलूम साडी. हा ब्लाऊज येईल, साडी पूर्ण अशी येईल.
म्हणजे ब्लाऊज इनबिल्ट असणार.
चंदेरी सिल्कमध्ये. हो, सेल्फ साडी आहे, चंदेरी सिल्कमध्ये आहे.
छान.
त्यामध्ये कलर्स अवेलेबल आहे. प्युअर हँडलूम सिल्क हा साडी आहे तीन हजार दोनशे.
ओके.
प्युअर कॉटन अठराशे पन्नास.
ओके.
चेक्समध्ये ट्रेडिशनल.
हा पण खूप छान दिसतोय कलर.
हो, त्यामध्ये सहा कलर्स आहेत, पण आता सध्या अवेलेबल नाही, येते ऑन the way आहे स्टॉक.
याच्यामध्ये कलर्स मिळतील? ओके.
कलमकारी प्युअर कॉटन.
छान. हे पण खूप छान दिसतंय, युनिक.
हो, तेराशे पन्नास. चंदेरी सिल्क आहे, त्यावर हे knotwork knotwork sorry work केलेलं आहे, हँडवर्क केलेलं आहे.
ओके. हँडवर्क आहे ना हे?
चंदेरी सिल्क ब्लॅक कलर तस्सर सिल्क आहे आणि ह्यावर पूर्ण साडीवर पॅच वर्क केलेलं आहे.
छान.
अठ्ठावीसशे पन्नास.
ओके.
प्युअर मर्सराईज सिल्क खूप सुंदर आहे.
हा सुद्धा कलर खूप छान दिसतोय.
यामध्ये दोन कलर अवेलेबल आहे.
वेडिंगसाठी खूप छान आहे.
हो, वेडिंगसाठी तीन हजार आठशे पन्नास. जामदानी, प्युअर जामदानी सिल्क, त्यामध्येही सहा कलर्स आहे.
सुंदर. ओके.
पंचवीसशे पन्नास. टिश्यू सिल्क आहे बाराशे पन्नास.
ओके.
यामध्ये कलर्स आहेत.
सुंदर.
अशा वेगवेगळ्या कलरच्या ट्रेडिशनल साड्यासुद्धा आहेत. आपल्याला वेगवेगळ्या कलेक्शन अजून मिळतील इथे अवेलेबल.
ओके.
तुम्हाला जर साड्यातली कुठली साडी आवडली असेल तर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. माझा नंबर आहे nine eight one nine one three five two eight four.
Thank you. करतो मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. साड्या तुम्ही बघितलेल्याच आहेत. याच्यापेक्षाही ताईंकडे अजून खूप साऱ्या ताई साड्यांचं ऑप्शन्स अवेलेबल आहेत. त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. कॉन्टॅक्ट नंबर आपण स्क्रीनवर दिलेला आहे, सोबत डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा मिळून जाईल. ऑनलाईन तुम्हाला मिळून जातील. ताईंकडून कलेक्शन घेऊ शकता. व्हिडिओ इथेच एंड करतो. व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कळवा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत काळजी घ्या, खात पीत राहा. Bye bye.